सुप्रभात मंडळी. खरं तर काल आपण लाकडं वगैरे आणली. गावाकडे कसं आहे, कामं आटोपण्याची घाईगडबड चालली असते, कारण पावसाळा सुरू झाला की मग ही कामं राहून जातात. तर आता बघा लाकडं गोळा तर केली, पण आता आहे ना सकाळी सकाळी उठून आहे ना आम्ही दाढ करायला घेतली आहे, म्हणजेच काय भाजावळ करायला घेतली आहे. तर झट झटपट आता शेतावर पोचूया. सकाळी सकाळी शेतावर जातानाच हे बघा ही गोष्ट पाहायला मिळाली. अज्ञात ना नंबर प्लेट ना काय. अच्छा हे बघा ही नंबर प्लेटची गाडी आहे. कोणतरी बियावाला भैया आलाय आणि बिया गोळा करून नेतोय. सो हे प्रमाण आता गावी वाढायला लागणार. आता बरेच असे कोण अज्ञात व्यक्ती गावामध्ये येतात बिया काजू गोळा करण्यासाठी, वेगवेगळ्या गोष्टींसाठी. तर खतरनाक आहे बुवा. आणि आता काय प्रत्येक गावातल्या माणसाने आहे ना या अशा लोकांवरती थोडीशी नजर ठेवणं गरजेचं आहे, कारण कोकणामध्ये पूर्वी तर सगळ्या भीती नव्हती, पण आता थोडंसं क्राईम रेट वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कोणी येतो, इव्हन ग्रामपंचायतीमध्ये पण म्हणतात ना याची नोंद नसते, कोण येतोय बाहेरून, काय येतोय, व्यवसाय करतोय आणि कोणी निघून जातोय. असो, बोलू कधीतरी याबद्दल. चला आता इकडे बघा सकाळपासून गोवरी वगैरे लावली आहे. गोवरी लावल्याच्या नंतर पूर्ण कवल वगैरे स्प्रेड केलं आहे. त्याच्यानंतर आता पेंडा, त्याच्यानंतर गवत. चला कवल लावून घेतलं. इकडे थोडीशी तयारी झालेली आहे. आमच्या आई सकाळी लवकर आली होती. आहे सर भारे वगैरे दे पटकन. चहा चहा आणले ते चहा पी.
बापू इथून तुला फोडायचा कसा तर दाखवतो.
हां आलो आलो. मंडळी कवळ फोडून झाल्याच्या नंतर आहे ना आई आता आहे ना इकडे बघा पेंडा तणवायला घेतलाय. पेंडा तणवल्याच्या नंतर गवत तणवायचं. मी इकडे आहे ना हे पेंडा विळ्याने कापून देतोय. हे बघा हे असं तणवलं जातं. आई बघा कशी करते. ह्या एक कला आहे म्हणावी लागेल. शेतीमध्ये ना भरपूर बारीक सारीक गोष्टी असतात, त्या अवगत होणं आहे ना थोडंसं नवख्या माणसाला थोडंसं उशिरा होत, म्हणजे उशिरा गवसतं हे सगळ्या गोष्टी. कारण कसं आहे प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला आहे ना या प्रॉपर झाल्या नाहीत तर ही दाढ किंवा हे तरवं जळणं आहे ना कठीण जातं.
हे बघा आई बघा कशी करते, असा पेंडा तणवावा लागतो. चला मला पण थोडं थोडं जमतं, पण कधी कधी एका ठिकाणी पेंडा जास्त पडतो, पण आपल्याला आता प्रॅक्टिस नाही यायला लागले गावी राहून. चला आपण हा उर्वरित पेंडा सोडून देऊया फटफट, कारण आता ऊन बघा होत आहे. सकाळी आपण थोडीशी उशिरा सुरुवात केली, त्याच्यामुळे उन्हाचा मात्र फटका आपल्याला सोसावा लागणार आहे. चला घामाच्या धारा लागतात अक्षरशः धारा. चला आपल्याला एवढं सगळं उरकून घ्यायचं आहे. बघूया कितपत होतं आजच्या आज आपण ही दाढ भागण्याचा प्रयत्न करू, नाहीतर मग उद्या सकाळी. हा पेंडा तणून झालाय बघा. आता आपल्याला गवत झटपट लावायचं आहे, कारण ऊन बघा वाढतंय. चला ह्या गवताच्या ओरंडी आहेत ना, आपण इकडे शेतामध्ये नेऊया. चला चला चला, गवताची ओरंड आहे ना थोडी हलकीशी असते, त्याच्यामुळे एक हातातच पकडले. चला आई बाबा इकडे गवत स्प्रेड करायला सुरुवात केली आहे, गवत लावून घेत आहेत शेताला. इकडे बघा शेताच्या बांधावरती कोण आलंय, आमची बाय आली. अगं बाई खाज लागेल बघते. काय आणलंयस?
पाणी
पाणी. चल ये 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 पेंडा लावूया इकडे. तुला मातीत खेळायचं ये.
नको माती.
तेव्हा माती माती दाखवतो तिला, खाज लागेल. हा उई, मजा वाटली तुला.
पाणी हवंय.
दे जरा पाणी, मला पाणी दे.
बरं झालं
तहान भरपूर लागते उन्हात. काय घेऊन आली? कम्प्युटरचा पार्ट घेऊन आली. धर हे ठेव.
सकाळी लवकर झालं असतं, आले नसतं तर बरं.
हो सकाळी लवकर उठायला पाहिजे होतं, आणि जागरण होतात ना, कार्यक्रम वगैरे असतात गावात, इतर ठिकाणी सगळ्याच गोष्टी बघाव्या लागतात. ही बघा हिला काय मस्तपैकी बाहेर आल्यावरती ना एवढी खुशी होते विचारू नका. माझे यू एस बी कॉर्ड घेऊन आली आहे घरातून. <laughs> ए आओ आओ. <laughs> चला मंडळी, उन्हाचा थोडासा म्हणतात ना जोर वाढायला लागलाय. आपण गवत तणवून घेतोय. चला, ओरंडी वगैरे आणून ठेवल्यात, आता फक्त थोडंसं गवत तणवतोय. चला, असं गवत घ्यायचं असतं. चला थोडं थोडं तणून घेऊया, ऊन होतंय, पटकन आटपून घेऊया, एवढंसंच राहिलंय. हे झाल्याच्या नंतर थोडासा आपण आता ब्रेक घेऊ. ब्रेक घेतल्याच्या नंतर म्हणजे दुप-, दुपारचं ऊन थोडंसं ओसरायला दिल्याच्या नंतर मग आपण पातेरी लावू. पातेरी आता तिथे गोळा केले, त्याच्यानंतर पातेरीवरती माती वगैरे मी फोडून ठेवली आहे परवा सकाळीच, आणि इथे पण थोडीशी आणून ठेवली आहे. तर माती देखील लावू, म्हणजे आमचं कसं शेत पटकन होईल. उन्हाचं काय म्हणतात ना, जामच ऊन लागतंय. चला मंडळी, न्याहारी करायला बसलाय मस्तपैकी. असं बघा घरासमोर एवढं प्रखर ऊन पडलंय ना, विचारू नका. आणि आपण इकडे आहे ना भाकरी खातोय. आज बघा न्याहारीला काय आहे, कोलिम आहे, आंब्याची फोड टाकले आणि एवढं भारी लागतंय ना, झकास. चला मंडळी, आज आहे दुसरा दिवस. काल संध्याकाळी आपण आहे ना पातेरे वगैरे लावून घेतली आणि त्याच्यानंतर आज सकाळी लवकर उठून आहे ना माती लावून घेतली दाढीला. आणि फायनली आहे ना आता आग घालायला चाललोय, म्हणजे दाढीला किंवा तरव जाळणं वगैरे म्हणतात, तो काही प्रकार तुम्हाला पाहायला मिळेल. तर मंडळी हे बघा, अशी सकाळी आम्ही माती वगैरे लावून घेतली. फायनली बाबाने आहे ना तिकडून अशी दाढीला आग घातली आहे आणि आता अशी आता इकडून अशी हवेच्या हिशोबाने पेटत येईल. चला चला, फायनली दाढीला आग घातलेली आहे. आता ही दाढ पूर्णपणे जळेल. बघा आता हवा खेळते आहे ना, कधी तिकडे तर कधी इकडे, मग त्याच्यामुळे ना बघूया आता पूर्णपणे दाढ कशी जळते. दोन वाजल्याच्या नंतर, दुपारी दोन वाजल्याच्या नंतरच दाढीला किंवा या शेताला तरवाला आग घातली जाते, असं आहे. हां चला, आता बाबा इकडून पण पेटून घेतात. मगाशी त्या बाजूला हवा होती, आता या बाजूला आली आहे, तिकडून जळत येईल मस्तपैकी. इथून पण आपण आग घालून घेतोय. चला मंडळी, दाढीला आग घालून झाली, थोडा वेळ थांबूया, कारण कुठे इकडे तिकडे ही आग पसरू नये म्हणून थोडीशी काळजी घेतली जाते, थांबावं लागतं. आता ना आपण हे बघा, हे बादलीभर पाणी कशाला नेलं होतं, तर आमच्या बांधावरती आहे ना एक झाड आहे, निंगडीचं झाड, तर त्याला वाचवायचं असतं, तर त्याला पूर्ण गोंडता बांधलाय ओला करून, कारण औषधी गुणधर्म असलेलं झाड होतं, उगाच आगीत होरपळू नये म्हणून त्याला पाणी घेऊन गेलो होतो. गोंटा पाण्याचा बांध म्हणजे पाण्यामध्ये भिजवला गोंटा आणि त्या झाडाला बांधलाय, जेणेकरून ते झाड होरपळू नये म्हणून. फायनली आमच्या घराजवळच्या शेतातली भाजावळ झाली आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. गावाकडचे असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून व्हिडिओ असे पाहायला आवडत. चला मंडळी, तुमची तुर्तास मी रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. बघा कसलं कडाक्याचं ऊन पडलंय.